नमस्कार, वैशालीज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत व्हेज banana pancakes. Recipe अतिशय सोपी आणि झटपट होणारी आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूया. यासाठी लागणारं साहित्य असं आहे: अर्धा कप गव्हाचं पीठ, अर्धा कप मैदा, एक केळ, दूध, दोन चमचे पिठी साखर, एक चमचा बेकिंग पावडर आणि थोडंसं तूप. एका बाउलमध्ये आधी गव्हाचं पीठ घ्यायचंय, मैदा घ्यायचा आहे, पिठी साखर घालायची आहे. साखर तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि बेकिंग पावडर घालायची आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. आता हे केळे सोलून घ्यायचंय. छान यासाठी पिकलेलं केळ घ्यायचंय आणि ह्याच्या पातळ चकत्या करायच्या आहेत आणि ह्याला हाताने थोडं चुरून घ्यायचंय. त्यातलं अर्ध दूध घालायचंय आणि ह्याला मिक्सरमधून आता फिरवून घ्यायचंय. आता हे मिक्सरमधून फिरवून घेतलंय मी. तर यात आपल्याला आता हे आपण जे आधी पीठ मिक्स केलं होतं, मैदा, गव्हाचं पीठ, बेकिंग पावडर आणि साखर घालून, ते ह्याच्यात थोडं थोडं करून घालायचंय आणि सर्व व्यवस्थित मिक्स करायचंय. आणि यात आता लागेल तसं आपण दूध घालूया. आपण भज्याच्या पिठाला जसं बॅटर तयार करतो त्यापेक्षा थोडंसं पातळ याला लागेल. आता पीठ भिजून झालेलं आहे, असं तयार झालं आहे. तर हे असंच आपण पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवूया. आता पंधरा मिनिटं झालेली आहेत. या यामध्ये आपल्याला आता एक दोन चमचे तूप घालायचंय आणि हे हलवून घेऊया. आता आपलं पीठ तयार आहे, तर पॅनकेक करायचे आहेत. तर आधी तवा मी तापत ठेवला होता गॅसवर, तापला आहे. आधी तूप लावून घ्यायचंय.
पीठ घालायचंय. आपला पॅनकेक छान फुगलाय आणि जाळी पण सुरेख पडली आहे. आता याला वरून पण थोडंसं तूप लावून घेऊया आणि थोडंसं साईडनी सोडायचंय आणि ह्याला आता पलटवूया. एकदम सुरेख झालाय, रंग पण खूप छान आलाय. आता हा पॅनकेक दुसऱ्या बाजूने पण छान झालाय, तर काढून घेऊया. आणि आता असेच सर्व पॅनकेक तयार करून घ्यायचे आहेत. तर आपले पॅनकेक तयार आहेत. आपण घेतलेल्या साहित्यातून आठ पॅनकेक तयार झाले आहेत. इथे माझ्याकडे काही फळं आहेत आणि जाम आहे, तर याने मी एका पॅनकेकला डेकोरेट करणार आहे. तर आपले व्हेज बनाना पॅनकेक्स रेडी आहेत. खूप छान दिसत आहेत. चव तर तुम्हाला खाऊनच कळणार आहे. तर उद्या ब्रेकफास्टला अवश्य करून बघा आणि जर आवडले तर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर पण जरूर करा. आणि वैशालीज रेसिपीजला लाईक आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.